डबे किंवा बॉटल्स असतील त्या बऱ्याचदा प्लॅस्टिकच्या जनरली घेतल्या जातात आणि आपण म्हणतो तसं निसर्गासाठी plastic हानिकारक आहे असं एक स्टेटमेंट आपल्या सगळ्यांना माहिती असतं, पण मुलांच्या आरोग्यासाठी का खरं हानिकारक आहेत प्लॅस्टिकचे प्रॉडक्ट्स?
प्लॅस्टिकमध्ये बरीच रसायनं त्याच्यात घातलेली असतात, तर त्यातले काही रसायनांमुळे कॅन्सर होऊ शकतो, म्हणजे कार्सिनोजेनिक आहेत ती. काही रसायनं आहेत ती एंडोक्राईन डिस्ट्रप्टर्स म्हणतात. तर त्यामुळे अशी आहेत एकूण 85,000 रसायनं मानवनिर्मित आहेत. आणि मग टिफिन जो असतो आपला डबा मुलांचा, ह्याला तर अशी घातक गोष्ट आहे की सकाळची शाळा असते त्यामुळे ते अन्न गरमच असतं आणि वयाच्या 5व्या वर्षापासून 15व्या वर्षापर्यंत एवढा काळ मुलं रोज त्यातनं अन्न घेणार आहेत आणि पाणी पिणार आहेत प्लॅस्टिकच्या बाटलीतनं. रोज काहीतरी अंश त्यांच्या पोटात जातोय, शरीरात जातोय, साठत राहतोय तिथे.
बरोबर.
आणि पण ह्या डब्याचं काय होतं, प्लॅस्टिकचं कुठलंही विघटन जरी होत नसलं तरी त्याचं हळूहळू त्याचे तुकडे पडत जातात. साधारण तिळापेक्षा लहान तुकडा झाला की आपण त्याला मायक्रोप्लास्टिक म्हणतो. आता ते जर कल्पना कर, एवढा तुकडा म्हणजे किती हलका असेल तो झालेला.
हो, बरोबर.
आपण जे काही मायक्रोप्लास्टिक आपल्या शरीरात जात आहे ते जर आपण जमा केलं तर एका आठवड्याच्या मायक्रोप्लास्टिक एक क्रेडिट कार्ड तयार होईल, एवढं आपल्या पोटात जात आहे या सगळ्या याच्या.